नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेचा एक आपल्याला प्रश्न विचारलेला होता. तर तो प्रश्न आहे की कुलदीप प्रोसेस काय आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी बांधवांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि वाटला व्हॉट्सअप ग्रुप जर जॉईन केला नसेल तर नक्कीच व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा. व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आपल्या कमेंटमध्ये आणि डिस्क्रिप्शनमध्ये आहे. तिथे सहाशे शेतकरी आहेत जे की तुम्हाला इतर कुठल्याही तुमची समस्या असेल तर तुम्ही तिथे मांडू शकता आणि सगळ्यांसाठी हा ग्रुप ओपन आहे. ठीक आहे, तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया की मागेल त्याला सौर कृषी पंप योजनेअंतर्गत कुलदीप प्रोसेस काय आहे. तर कुलदीप प्रोसेस ही एक महाराष्ट्र शासनाची ऑनलाईन प्रणाली आहे. इथे शेतकऱ्यांचा अर्ज, पडताळणी, मंजुरी आणि वेंडर संबंधीची संपूर्ण प्रक्रिया केली जाते. प्रोसेस स्टेप बाय स्टेप काय आहे, तर तुम्हाला पहिल्यांदा नोंदणी करावी लागेल. शेतकरी मागेल त्याला सौरसाठी अर्ज करतो. अर्जाची माहिती कुलदीप पोर्टलवर टाकली जाते, म्हणून याला कुलदीप प्रोसेस म्हणतात. तपासणी म्हणजेच व्हेरिफिकेशन. महावितरण अधिकारी अर्ज तपासतो, जमीन, वीज कनेक्शन, बोरवेल स्रोत, विहीर याची पडताळणी करतो आणि अर्जाला मंजुरी देतो म्हणजेच अप्रुव्हल करतो. अर्ज योग्य असल्यास अर्ज मंजूर होतो आणि शेतकऱ्यांना एम के आय डी मिळतो. एम के आय डी मिळाल्यानंतर त्यांचं जे आहे ते पेमेंटची प्रोसेस आहे, ती पेमेंटची प्रोसेस पूर्ण केली जाते. त्यानंतर तुम्हाला जॉईंट सर्वे आता करावा लागते. पहिल्यांदा तुम्हाला वेंडर सिलेक्शनचं ऑप्शन होतं, पण आता तुम्हाला जॉईंट सर्वे करायचा आहे. जॉईंट सर्वे तुमचा झाल्यानंतर तुम्हाला अप्रुव्हल भेटतं. जॉईंट सर्वेचं अप्रुव्हल झाल्यानंतर तुम्हाला वेंडर सिलेक्शन करायचं आहे, म्हणजेच तुम्हाला कंपनी निवडायची. कंपनी निवडल्यानंतर तुम्हाला आहे ते काही दिवसामध्ये तुमची वर्क ऑर्डर येते आणि वर्क ऑर्डर आल्यानंतर जे आहे ते तुम्हाला सोलार इन्स्टॉलेशनची प्रक्रिया चालू होते. ठीक आहे, तर याच्यामध्ये वेंडरचं जे सिलेक्शन झाल्यानंतर तुम्हाला पैसे भरावं लागते, म्हणजे पैसे भरण्याच्या अगोदरची प्रोसेस ती तुम्ही तर पाहिली. तर त्यानंतर म्हणजेच उरलेला जो शेतकऱ्यांचा महावितरणचा हिस्सा आहे तो बँकेत ते कंपनी असेल, शेतकरी महावितरण असेल, ते जमा करते आणि त्यानंतर पंप बसवण्याची जी प्रोसेस आहे ती सुरू होते. महावितरण व शासन तपासणी केल्यानंतर इन्स्टॉलेशनची पूर्ण खात्री करते, म्हणजेच महावितरण आणि शासन तपासणी करून इन्स्टॉलेशनची पूर्ण झाल्याची खात्री करते. फायनल हँडओव्हर शेतकऱ्यांना सोलार पंप परवानगी मिळा मिळते आणि त्यानंतर सर्व नोंदी पुन्हा कुलदीप पोर्टलवरती अपडेट होतात. म्हणजेच जर थोडक्यात सांगायचं म्हटलं तर ही जी कुलदीप प्रोसेस आहे ती म्हणजे संपूर्ण मागेल त्याला सोलार पंप योजनेचा ऑनलाईन ट्रॅकिंग आणि अर्ज व्यवस्थापनाचा मार्ग म्हणजे कुलदीप प्रोसेस. ही एक ऑनलाईन प्रणाली आहे, म्हणजेच तुम्ही जे डेटा भरताय ते कुलदीप प्रोसेस म्हणजेच कुलदीप पोर्टलला जाऊन जमा होतो, तिथे चेक केला जातो. याच प्रक्रियेला जे आहे ते कुलदीप प्रोसेस म्हणतात. तर शेतकरी बांधवांनो, ही जी प्रोसेस होती कुलदीप प्रोसेस ही मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तर शेतकरी बांधवांनो, असेच नवनवीन अपडेट आणि माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या कमेंटमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक आहे, तिथे तुम्ही जॉईन करा. ऑलरेडी सहाशे ते सातशे शेतकरी आहेत आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी खूप मदत होईल. आपण एक ते दोन दिवसामध्ये व्हिडिओ कॉल करून तिथे शेतकऱ्यांचं मत ऐकून घेतो आणि आपल्या चॅनलवरती सुद्धा शेतकऱ्यासंदर्भात काही प्रश्न आणि व्हिडिओ खूप टाकलेले आहेत. सोलार संदर्भात कुठली कंपनी चांगली कुठली चांगली नाही ते सुद्धा आपण टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी बांधवांनो, लवकरच आपल्या चॅनलवरती व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करा आणि जे माहिती सोलार संदर्भात इथले कुठलेही डाऊट असतील, प्रश्न असतील ते सोडवण्यासाठी आम्ही तुम्हाला मदत करू. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, जाता जाता जे आहे ते व्हॉट्सअप ग्रुप नक्की जॉईन करायला विसरू नका. शेतकरी आहेत जे की तुम्हाला व्हॉइस चॅटमध्ये आणि व्हिडिओ चॅटमध्ये सुद्धा तुम्हाला तिथे माहिती पाहण्यासाठी मदत होऊन जाईल. तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. सोलार कृषी पंप संदर्भात महत्त्वाचे अपडेट आणि महत्त्वाची माहिती पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, इतर काय डाऊट असतील, काय प्रश्न असतील ते आपल्या ग्रुपवरती टाका, जेणेकरून तुम्हाला तिथे माहिती पाहण्यासाठी आणि तुमचे प्रश्न सोडवण्यासाठी मदत होऊन जाईल. चला तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत नमस्कार.